आपण बल्लाळवाडी या गावामध्ये आहोत. साधना डोंगरे यांचं निधन झालेलं आहे. अंत्यविधी झाला, सावडण्याचं काम झालेलं आहे. आता त्यांच्या कुटुंबामध्ये एक सतरा वर्षाचा हा अपंग मुलगा आहे. याला हा फक्त बोलता येतं, जागेवरनं उठता येत नाही, कुठलाही विधी स्वतः तो करू शकत नाही. आपल्यासोबत त्याचे वडील आहेत. या मुलाचं संगोपन कोण करणार, पालन पोषण कोण करणार, दादांच्या म्हणजे वडिलांच्या मृत्यूनंतर जबाबदारी कोण घेणार, हे आपलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा, तर तुमच्या पत्नींचं निधन झालेलं आहे, ते कसं झालं, काय झालं हा विषय बाजूला आहे. तुम्हाला मुलं किती?
हा एक आणि पहिल्या बायकोची दोन.
या बाळाचं काय नाव?
आर्यन.
किती वर्षाचं आहे?
चौदा.
पहिल्या बायकोला किती मुलं?
दोन.
पहिलं लग्न कधी झालं?
दोन हजार चौऱ्याऐंशी.
दुसरी बायको किती वर्षांनी केली?
एकोणीसशे चौऱ्याऐंशी. हां.
दुसरं लग्न किती, कुठल्या साली केलं? सुमारे किती वर्ष झाले?
आता
नाही सांगते, बरं ठीक आहे.
चौदा.
सतरा वर्षाचा बाळ आहे, त्याच्या अगोदरची काय मुलं?
नाही नाही, हाच हाच.
हाच पहिला, म्हणजे किमान अठरा एकोणीस वर्ष झाले असतील. सतरा वर्ष, त्याच्या अगोदर एखादं वर्ष, मग
नाही नाही, सतरा वर्ष नाही, चौदाच.
पंधरा सोळा वर्ष झाले असतील.
मी म्हणतो पंधरा पंधरा पुढं नाही.
चला पंधरा वर्ष. आता त्याला आई नाही आहे, तो अपंग आहे, तो स्वतःचा कुठलाही विधी म्हणजे शौचाला जाणे, लघवीला जाणे, आंघोळ करणे काही करू शकत नाही.
हा, काहीच करू शकत नाही स्वतःहून, काहीच नाही.
त्याला सांभाळणार कोण?
सहकार्य माझं सगळ्या बाबतीत.
शंभर टक्के खात्री. तुम्हाला दुसरी एक बायको आहे, त्यांना दोन मुलं आहे, तुम्हाला एकूण जमीन किती?
दोन एकर.
तुमच्या वाट्याला किती येणार?
एक एकर.
तिथले तर मुलाला किती राहणार?
त्यालाच देणार ते एकर.
तुम्हाला स्वतःला
तो मी वेगळा नाही ना होणार.
दिवसभर तुमचं काम काय चालू असतं?
गाया पाहणं, शेती पाहणं.
किती गाय आहेत? गाय किती आहेत?
दोन आहेत.
पगार किती येतो?
दोन गायांचा. आता त्या गायांच्या दुधाचा पिरियड लय वेगळा, तीन चार टक्के होतात.
मी असं का म्हणतो, तर तुम्ही चरितार्थ कसं चालवता
काही दुधाचा पगार का मग माझा टावर.
तो तुम्ही सांगा. ह्या बाळाची तुम्ही तुम्ही जगेपर्यंत हमी घेणार, तुमची जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे त्यातली निम्मी त्याला देणार,
हा आहेच ना. माझ्या इच्छेला जी येईल ना एकर किंवा दोन एकर.
तुमच्या वाट्याला येईल ती.
हा, माझ्या इच्छा
जर तुम्ही हा शब्द पाळला नाही पाळला नाही तर
पाळणार ना, कना पाळणार. हा, पुढील काय शिक्षा असेल ती तुमच्या मार्फत,
नाही, माझा काही संबंध नाही, मी एक बातमीदार आहे, हे काय माझी तुमच्या बळजबरी नाही.
म्हणजे वकिलामार्फत कोर्ट.
शेवटी तो तुमच्या हाडामासाचा मुलगा आहे.
अहो मीच देणार त्याला जमीन, हे घर सुद्धा त्यालाच आहे.
हे आता ज्या बायकोचं नाव हे कुठला अहो नाहीच आहे.
पहिल्या बायकोच्या मुलांनी दावा दाखल केला, मग घरावर त्यांनाही घर पाहिजे आणि यायलाही पाहिजे.
नाही नाही, त्यांना मिळू शकत नाही. खर्च मी केलाय, हा दावा सक्सेस होतो होऊ शकतो.
बायकोच्या लग्नाला खर्च पण तुम्हीच केला ना पहिल्या,
हा, या घरात हिस्सा मागूच शकत नाही ते.
तो मागू शकत. वडिलांचं म्हणणं असं आहे की माझी पत्नीचं निधन झालंय, पहिल्या बायकोला दोन मुलं आहेत, ती बायको मुलं पुण्याला राहतात, जमिनीवर त्यांनी दावा केलेला आहे. नियमात काय होईल ते होईल, पण जे माझ्या वाट्याला येईल ते मी मुलाच्या वाट्याला देईल. हा मुलगा सज्ञान नाही, त्याच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. तो जे बोलणार आहे ते त्याचं मत असणार आहे, त्यांनी असंच बोलावं असं आम्ही म्हणत नाही. त्याचं बोलणं अल्पवयीन असल्यामुळं कायदेशीर देखील ठरत नाही. आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. बाळा, तुझं काय नाव,
आर्यन. आर्यन.
तुझं वय किती,
पंधरा.
तुला आता प्रॉब्लेम नेमका काय काय?
मला ना फक्त चालता येत नाही.
लघवीला शौचाला कसं करतो नियोजन?
लघवीला लघवीला भांडे आणि अ, खुर्ची देतात टॉयलेटला.
तर तुला वडिलांकडे राहायचं का मामांकडे जायचं?
वडिलांना करायचंय.
तुझं पालन पोषण कोण करणार?
वडीलच करणार.
वडील म्हणतात माझ्या मृत्यूनंतर कोण सांभाळेल ते भाग पुढचा आहे, मी जोपर्यंत जिवंत आहे माझ्या वाटेला जेवढी जमीन येईल ती तुझ्या नावावर करेल, तुला मान्य असेल?
हा, मान्य आहे मला.
मुलगा अज्ञान आहे, तो म्हणतोय वडील सांगतात ते मला मान्य आहे. त्याचं म्हणणं आज कायदेशीर ठरत नाही. त्या मुलाचे मामा मावशी जे कोण असतील आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही मामा ना, काय तुमचं नाव,
नितीन तांगडकर, धारगाव आंबी खालसा.
तुमचं गाव कुठलं? तुमच्या बहिणीचं निधन झालेलं आहे, कसं झालं काय झालं तो तुमचा वेगळा विषय.
हो. हो.
आता त्या तुमच्या बहिणीला एक भाचा आहे, तो अपंग आहे, स्वतः काहीच करू शकत नाही.
नाही. नाही करत.
तुमचं आता काय ठरलं नेमकं?
काय आता त्याच्या वडिलांकडे राहणार तो.
वडील सांभाळणार, तुमची काही तक्रार नाही.
वडिलांनी संगोपन करायचं त्याचं. नाही, त्यांनी फक्त व्यवस्थित संगोपन करायचं, त्रास झाला नाही पाहिजे त्याला.
आता वडिलांच्या मृत्यूनंतर त्याची काय जोखीम?
त्याची जोखीम आता ते काय पुढची गोष्ट पुढे राहिली ती आता त्यावेळेस ते
तुमची मागणी काय?
ते सांगू शकत नाही, पण ते होणार.
तुमची मागणी काय?
ते आता ते त्याच्या इष्ट जे जे सांभाळीन त्याला ते त्या पद्धतीने होऊन जाईल ते.
तुम्ही मुलाचे मामा, साहेब तुम्ही कोण आहात यांच्या नातेवाईक?
हो मामा.
काका.
सख्खे काका.
नाही, तिच्या, हा म्हणजे सख्खे, पण तिच्या बहिणीच्या.
हो, सख्खे काका.
हा,
हा.
तुमचं गाव कुठलं?
पुणे.
काय तुमची काय मागणी असेल? तर हे सगळं आपण पाहिलेलं आहे. मुलगा अपंग आहे, तो स्वतः काही करत नाही, तो म्हणतो मला इथं राहायचं, माझे वडील मला सांभाळतील असं त्याचं म्हणणं आहे, परंतु तो अज्ञान आहे, तो सज्ञान नाही.
बरोबर आहे. हो, आता आमची फक्त एकच अपेक्षा आहे की वडिलांनी त्याची जे काही दैनंदिन दिनचर्या असते त्याचं सगळं व्यवस्थित संगोपन करावं, ही एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढं जे काही समजा आता त्याच्या आईच्या नावाने जे काही पॉलिसीचे पैसे वगैरे जे येतील ते त्यांनी त्याच्या नावावर ठेवावेत की जेणेकरून त्याचं
त्याच्या एकट्याच्या नाही नावानं, आमच्या दोघांच्या नावावर.
त्याचं पुढचं जे लाईफ आहे ते एक सुरक्षित असावं.
त्याचं काय नाव आहे?
आर्यन
आर्यन
चंद्रकांत डोंगरे.
आर्यन चंद्रकांत डोंगरे.
किरण, एक मिनिट थांब.
हा बोला बोला
पॉलिसी ना आहे, नाही नाही आहे, पण ती पॉलिसी आहे ना अशी चालू ठेवून, अशी चालू ठेवून आपण पुढचं त्याच्या नावाचं करू, पण पुढे चालू राहणार
बोला बोला, येतो कॅमेऱ्यावर बोला.
नाही, पॉलिसी हे बघा, पॉलिसीचं जे आहे ना,
आहे. त्याच्या नावावर आपण करू आणि माझ्या नावावर राहून देऊ, पण ती पुढं मी भरत राहणार, हेच तुला म्हणतो.
ठीक आहे, हे बघा, पॉलिसी जे म्हणतोय ना आपण, त्याचा हेल्थ कव्हर काढा.
हा, वीस वर्षे वीस
हा, तेच सांगतोय,
हे कवर काढला
वर्ष
हेल्थ कव्हर काढायचंय.
त्याची तब्येत कधी पण खराब झाली तर तुम्हाला पैसे भरावे नाही लागणार.
विमा काढायचा तो त्याच्या आरोग्यासाठीचा, त्याच्या मृत्यूनंतरच्या भरपाईचा नाही.
ते तर काढू, पण आपल्याला आहे ना टोटली आज वीस वर्ष भरणं तिथं महत्वाचं आहे त्यांच्या कायद्यानुसार. वीस वर्षाचं केली
हे बघा.
आपण या ठिकाणी पाहतोय
आणि आमच्या नशिबाने आजार किंवा असं काही टाळलं तर त्यांना वीस वर्ष भरावंच लागणार.
मुलगा अज्ञान आहे, आईचं निधन झालेलं आहे, वडील सोबत आहेत, त्याचे काका सोबत आहेत, त्याचे मामा सोबत आहेत. यांनी जो मार्ग काढलेला आहे हा यांचा यांना मान्य आहे. आपण बातमी करतोय ना यांची बाजू घेत ना यांची बदनामी करत. जे काही माध्यमांच्या माध्यमातून माध्यमात जातोय ती वस्तुस्थिती आपला मांडण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे आपण ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत या गावचे म्हणजे बल्लाळवाडीचे एक प्रख्यात शेतकरी आहेत सुधीर महाराज घोलप. महाराज, घटना जी घडली ती सगळ्यांच्या समोर आहे. त्या ताईंचं निधन झालेलं आहे, त्यांचे मामा इथं आहे, त्या मुलाचे मावशी इथं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा मुलाच्या वडिलांनी व्यवस्थित सांभाळावं, आमची काही तक्रार नाही. ग्रामस्थ म्हणून तुमची काय भूमिका?
अं, मागाशी आम्ही आलो तेव्हा आमचे तंटामुक्ती अध्यक्ष होते सुनीलजी डोंगरे होते. आम्ही सर्वांनी त्या पाहुणे जे आहेत म्हणजे ज्या ताईच्या माहेरचे त्यांच्याबरोबर आणि डोंगरेबरोबर चर्चा केली. मग आता पुढं कसं करायचं, काय करायचं, बाळाचं काय आहे? तर अं, त्याच्यामध्ये चर्चेमध्ये असं फायनल निघालं का बाबा डोंगरे म्हणले का मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या बाळाची सेवा करत राहणार. त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याच्यानंतर ते काहीतरी वकिलाकडून लिखापडी पण करून घेणार आहे. आणि एक ग्रामस्थ म्हणून आमचा याच्यामध्ये भाग असा असेल का बाबा त्या पाहुण्यांना जर त्या मुलाचा कधी फोन आला का बाबा मला डोंगरेकडून त्रास होतो, त्यांनी आम्हाला कळवावं. ग्रामस्थ म्हणून आम्ही खंबीरपणे त्या बाळाच्या पाठीमागे उभे राहू. आणि मग ज्यावेळेस हे बोलले डोंगरे, तो बाळ पण म्हणतोय मला इथंच राहायचंय, डोंगरे पण सांभाळायला तयार आहेत, नातेवाईक पण डोंगरे द्यायला तयार आहे, पण आम्ही ग्रामस्थ म्हणून जर त्याचे हाल होत असतील तर आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन त्याला व्यवस्थितरित्या एखादी संस्था असेल, एखादं बाबा आरोग्य केंद्र असेल तिथं नेण्याची जबाबदारी आम्ही गावकरी घेऊ. पण आम्हाला त्या गोष्टी त्या मुलाचं जर हाल होत असतील तर आम्हाला दोन्ही नातेवाईकांनी कळवावं, तिथं आम्ही गाव त्याच्याबरोबर खंबीर उभे असू.
बाळाच्या वडिलांनी सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी त्याला सांभाळणार. भविष्य काळामध्ये प्रोव्हिजन काय?
आता भविष्य काळामध्ये प्रोव्हिजन म्हणजे वडील आहेत तोपर्यंत तर ते सांभाळणारच आहे. त्यानंतर त्याच्या वयानुसार तो आजारीच असतो.
त्याचं वय किती?
त्याचं वय आता पंधरा ते सोळा वय आहे, तो आजारीच असतो.
शाळा किती झाली?
त्याची शाळेत चौथीपर्यंत तो व्यवस्थित चालत होता, चौथी ते पाचवी पर्यंत तो पळत होतो सायकल आपल्या शाळेमध्ये, मी स्वतः पाहिलेलं. त्यानंतर त्याच्यामध्ये एक वेगळे बदल होत गेले आणि तो एक चार पाच वर्षापासून जाग्यावरच असतो. त्याला कमरेपासून खाली जे म्हणतो आपण जीवच नाही. बाकी तर त्याचं नाव आर्यन नाव आहे त्याचं, आर्यन.
काय नाव त्याचं? नाव काय? आर्यन.
आणि दुसरा तो बुद्धीने पण हुशार आहे. म्हणजे चौथीपर्यंत जेव्हा मी पदा होतो तेव्हा डोंगरेंची माझी भेट व्हायची का बाबा तो शाळेत पण खूप हुशार होता. पण आता या आजाराने तो ग्रासला आणि तो घरामध्येच बसून राहिल्यामुळे शाळेपासून तो वंचित राहिला. पोरगा हुशार आहे आणि मोबाईल चालवतोय. उद्या जो प्रसंग घडला असं त्याला काही त्रास व्हायला तो मोबाईलवर पण सगळ्यांना कळू शकतो की मला हा त्रास होतोय, तसा त्रास होतोय. गावकरी त्याच्याबरोबर असतील, काय नाही अडचण येणार.
डोंगरे कुटुंबावर हा जो काही प्रसंग ओळखले ओढवलेला आहे अतिशय दुर्दैवी आहे. आर्यनच्या आईचं निधन जे झालेलं आहे ते कुठल्या कारणाने झाले काय ते त्यांच्या कुटुंबाला माहिती, नातेवाईकांना माहिती, परंतु आर्यन अजून सज्ञान नाही, अज्ञान आहे. तो मेंटली फिजिकल आहे नाही आहे आपल्याला माहीत नाही, परंतु अपंग आहे. शौचास जाणे, आंघोळ करणे, कपडे घालणे, कुठलंही त्याला काहीही करता येत नाही. त्याच्या वडिलांनी शब्द दिलेला आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे, जोपर्यंत माझ्या अंगामध्ये रग आहे तोपर्यंत मी त्याला सांभाळेन आणि भविष्यकाळामध्ये सगळे एकत्र बसून लिखापडी करणार आहेत. घटना दुर्दैवी आहे. कोणाच्याही कुटुंबामध्ये असा अपंग मुलगा जन्माला येऊ नये किंवा जन्माला आल्यानंतर असं अघोरी आजार जडू नये, या गावच्या सगळ्या मंडळींनी, नातेवाईकांनी जो मार्ग काढलेला आहे तो भविष्यकाळासाठी आर्यनच्या हिताचा राहील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, बल्लाळवाडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.